महाराष्ट्राचा भूगोल वर्ग S Y B A semester क्रमांक तीन, पेपर क्रमांक दोन, युनिट नंबर दोन, खनिजे, ऊर्जा साधने, मृदा आणि वनसंसाधने. युनिट क्रमांक दोन, खनिजे, ऊर्जा साधने, मृदा आणि वनसंसाधने. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील मृदेचे वर्गीकरण करा. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील मृदेचे वर्गीकरण करा. तर मृदा ही शेतीचा आधारस्तंभ आहे. मृदा ही सर्व प्रकारची वनस्पती, पिके यांना जन्म देणारी आहे. मानवी आर्थिक क्रिया, शेती, पशुपालन, पशुपालनाच्या क्रिया हे सर्व मृदेवर अवलंबून आहे. बिल्स्कर या शास्त्रज्ञाच्या मते मानवी संस्कृतीचा इतिहास फार प्राचीन काळापासून सुरू आहे. मृदा ही मानव व राष्ट्र यांचे पालन पोषण करते. मृदा ही संप संपली तर मानवी संस्कृती, देश हा संपेल, कारण यामुळे मृदा साधन मृदेला साधन संपत्ती असं आपण म्हणतो. म्हणून या साधन संपत्तीचा सखोल अभ्यास करणे ही काळाची गरज आहे. मृदा ही विविध खनिज द्रव्यांच्या मिश्रणापासून तयार होते. जफे व मारवाट यांच्या मते माती प्राकृतिक व पदार्थाद्वारे, प्राकृतिक शक्तीद्वारे निर्मितीची एक प्रक्रिया आहे. मृदेमध्ये खनिजे, जैविक पदार्थ, पाणी, हवा यांचे मिश्रण असते. भूपृष्ठावर खडकांचे विविध कारकांमुळे विदारण होते व सेंद्रिय पदार्थाशी संयोग होऊन विशिष्ट रासायनिक क्रियेमुळे निर्माण झालेल्या भूपृष्ठावरील पातळ थराला आपण मृदा असे म्हणतो. भूपृष्ठावरील खडकांचे रासायनिक व कायिक विखंडन, विखंडन होणे म्हणजे झीज होणे किंवा तुकडे होणे, त्याच्यापासून जमीन तयार होते व त्या खडकापासून जी जमीन तयार होते त्या खडकाचे गुणधर्म त्या जमिनीमध्ये आढळतात. खडक हे लोखंड, अल्युमिनियम, सिलिका यांच्यासारख्या खनिजापासून तयार झालेले असतात. त्यामुळे मृदेमध्ये खनिजाचे पदार्थाचे प्रमाण जवळजवळ पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असते. तसेच वनस्पती, पाने, लहान फांद्या, प्राण्यांचे अवशेष आणि मृदांमध्ये राहणारे जीवाणू यांच्याद्वारे मृदेला सेंद्रिय पदार्थ प्राप्त होतात. हे सेंद्रिय पदार्थ कुजून त्यापासून ह्युमस याची निर्मिती होते. हे जे ह्युमस वनस्पतीला मातीतून अन्न पुरवतात. जमिनीच्या निर्मितीच्या वे वेगवेगळ्या घटकांचा परिणाम हवामान, वनस्पती, प्राकृतिक रचना, नदी प्रणाली, खनिज द्रव्य इत्यादीचा परिणाम म्हणून होतो. आपण जर एक इंच मातीचा थर बघितला तयार होत असेल तर त्या एक इंच मातीचा थर तयार होण्यामध्ये होण्यासाठी जवळजवळ तीनशे वर्षाचा कालावधी लागतो. यावरून आपल्याला मातीचे किंवा मृदेचे जे महत्व आहे ते लक्षात येते. मग ही मृदा निर्मिती कशी होते? तर पृथ्वीच्या उत्पत्तीपासून ही मृदेची निर्मिती प्रक्रिया सतत चालू आहे. जगभरात अनेक प्रकारच्या मृदा आढळून येतात, कारण पृथ्वीवर सर्वत्र सारख्या प्रकारची मृदा नाही, सर्वत्र सारख्या प्रकारचे खडक नाही, हवामान, वनस्पती यासारख्या नाहीत. मग ज्या भागात जशा प्रकारच्या खडक असतील, हवामान असेल, तशा प्रकारची मृदा त्या ठिकाणी निर्माण झालेली पाहावयास मिळते. महाराष्ट्राची भूपृष्ठ रचना पाणी, वनस्पती, सूक्ष्मजीव यापासून या या घटकांचा परिणामपासून होऊन वेगवेगळ्या प्रकारची मृदा तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे खडकाचा प्रकार. पृथ्वीवर सर्वत्र सारख्या प्रकारचे खडक आढळत नाहीत. मूळ खडकावर ऊन, वारा, पाऊस या बाह्य शक्तींचा, या बाह्य घटकांचा परिणाम होतो व त्या खडकांचे विखंडन होते, बारीक तुकड्यात रूपांतर होते, बारीक मातीत रूपांतर होते व त्यापासून जी मृदा तयार होते त्याच्यात त्या खडकाचे मूळ गुणधर्म असतात. महाराष्ट्राच्या पठारावर आपणास काळी मृदा आढळते, कारण महाराष्ट्राचा पठारचा जो भाग आहे हा बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. पुढचा दुसरा जो भाग आहे तो आहे प्राकृतिक रचना. पृथ्वीची सर्व भागातील सारख्याच प्रकारची प्राकृतिक रचना नाही. काही ठिकाणी सखल प्रदेश आहे, तिथं त्या प्रकारची मृदा आहे. मग मृदेची धूप, जमिनीची धूप जी कमी जास्त प्रमाणात होते, ज्या ठिकाणी जशा प्रकारची धूप होते तशा प्रकारची मृदा आपल्याला पाहायला मिळते. या मृदेला परिपक्वता प्राप्त होते. त्यामुळे महाराष्ट्रातील पठारातील काळी ही मृदा एक चांगल्या प्रकारची मृदा म्हणून ओळखली जाते. तीव्र उताराच्या प्रदेशात मात्र झाडांची पानं असतील ती त्या मृदेत मिसळतात आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या खडकांचे विभाजन आहे आणि त्यानुसार त्या मृदेला रंग प्राप्त होतो. काही ठिकाणी जांभ्या स्वरूपाची मृदा अशी असते ती थोडीशी या प्रकारात अभ्यासता येते. पुढचा घटक आहे हवामान. मृदा निर्मितीच्या कारक कारक जे आहे त्याच्यामध्ये हवामान हा घटक महत्वाची भूमिका पार पाडतो, कारण कोणत्याही घटकावर ऊन, वारा, पाऊस हे बाह्य घटक कार्य करत असतात. या बाह्य कारकांमुळे महाराष्ट्रातील पठारी प्रदेशात कमी पावसाच्या कोरड्या हवामानात काळी मृदा तयार झालेली असते. तर महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे या पश्चिमेकडील उतारावर लाल किंवा जांभ्या प्रकारची मृदा आपल्याला पाहायला मिळते. पुढचा घटक आहे वनस्पती.
मृदा निर्मितीवर परिणाम करणाऱ्या घटकामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे वनस्पती. भूपृष्ठावर वनस्पती सर्वत्र सारख्या प्रमाणात आढळत नाहीत. काही भागात काही भाग जो जंगल प्रदेश आहे तिथे जंगल प्रदेश आढळतो, काही भागात ओसाड आहे. भारतातील वनस्पतींची पाने भूपृष्ठावर पडून त्या भागातील जमिनीला सेंद्रिय द्रव्य पुरवत असतात. सुपीक आणि त्यातून सुपीक मृदा तयार होत असते. तसेच जंगलयुक्त प्रदेश, वृक्षांची मुळे जमिनीमध्ये किती खोलवर गेलेली आहेत आणि त्यावर त्या जमिनीतील मृदेचे विभाजन महत्वाचे आहे. जमीन भुसभुशीत होऊन मृदा जी आहे त्याचं ती सांगता येते. अशा अनेक प्रकारच्या जमिनी ज्या पिकांसाठी उपयुक्त असतात आणि याला वनस्पती हा घटक महत्वाचा आहे. त्याच्यानंतर आहे तो सूक्ष्मजीव. मृदेच्या निर्मितीमध्ये सूक्ष्म बदल हा खूप मोठा वाटा आहे, सूक्ष्म जीवांचा मोठा वाटा आहे. वनस्पती प्राणी यांच्या कुजवण्याच्या क्रियेत सूक्ष्म जे जीवाणू आहेत ते कार्य करत असतात. प्राणी व वनस्पती यांच्या अवयवांना कुजवून त्यात ह्युमस तयार होते व काही सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजन मृदेमध्ये शोषून घेतात. एक ग्रॅम मातीमध्ये असे लक्षावधी सूक्ष्मजीव आढळतात. एक ग्रॅम मातीमध्ये अनेक सूक्ष्मजीव असतात. आर्द्र प्रदेशात जिथं हवेत बाष्प जास्त आहे असा प्रदेश जो आर्द्र प्रदेश आहे, वनस्पतीच्या कुजण्यामुळे मृदेत सेंद्रिय ऍसिड मिळत असते. सेंद्रिय द्रव्य मिसळण्याचे कार्य बारीक कृमी व कीटक करत असतात. तसंच हे सूक्ष्म जीव खोल मातीत खनिजा खनिजाद्वारे भूपृष्ठावर आणतात. शेवटचा जो भाग आहे मृदा निर्मितीवर परिणाम करणाऱ्या घटकामध्ये तो आहे प्राणी. वनस्पती व गवत हा प्राण्यांचा महत्त्वाचा मुख्य आहार आहे. तो अनेक भागात गवत आणि वनस्पतींचे सेवन करतात. तसेच त्या प्राण्यांची जी विष्ठा जर बाहेर पडते ती कुजली जाऊन ते सेंद्रिय जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये मिसळतात. तसेच या प्राण्यांच्या पायाच्या खुरांद्वारे खडकाचे तुकडे होतात, बारीक बारीक तुकडे होतात. तर अशा प्रकारे हे जे घटक आहेत ते मृदेच्या निर्मितीवर परिणाम करणारे घटक आहेत. मग निर्मितीनुसार नुसार मातीचे प्रकार कोणते? तर पहिलं अविशिष्ट मृदा आणि दुसरं जे आहे ते स्थलांतरित मृदा. अविशिष्ट भूपृष्ठावर खडक जे आहेत त्याच्यावर बाह्य कारकांचा म्हणजे ऊन, वारा, पाऊस याचा परिणाम होऊन खडकांची झीज होते. खडकांचे तुकडे तुकडे त्याचे बारीक कणात रूपांतर होते व त्यापासून माती तयार होते. ही मृदा खडकाजवळ असते, तिला अविशिष्ट मृदा असे म्हणतात. त्यात खडकांचे गुणधर्म त्या मृदेत आढळतात.
त्यानंतर स्थलांतरित मृदा. आता स्थलांतरित मृदा जी आहे त्या भूपृष्ठावर जे वाहतं पाणी आहे, नद्या आहेत, हिमनद्या आहेत, वारा आहे, या बाह्यकारकांच्या साहाय्याने एका ठिकाणची मृदा दुसऱ्या ठिकाणी वाहून नेली जाते व ती ज्या ठिकाणी संचयित होते, साठते, त्या मृदेला स्थलांतरित मृदा असे म्हणतात. नदीच्या संचयन कार्यामुळे ही मृदा तयार होते. यामध्ये गाळाची जी मृदा आहे, जिला लोएस माती, हिचा समावेश झालेला पाहावयास मिळतो.